नमस्कार मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीनचे नवीन बाजारभाव, प्रमुख बाजार समित्यांमधले आजचे सोयाबीनचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे कारंजा, आवक आहे 8000 क्विंटल, कमीत कमी दर 3450, जास्तीत जास्त दर 4375, सर्वसाधारण दर 4035. नायगाव आवक आहे 260 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4300, सर्वसाधारण दर 4200. तुळजापूर आवक आहे 3575 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4000, सर्वसाधारण दर 4000. वडवणी आवक आहे 369 क्विंटल, कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 4000, जास्त सर्वसाधारण दर 3850. अमरावती आवक आहे 12,282 क्विंटल, कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 4211, सर्वसाधारण दर 3855. जळगाव आवक आहे 454 क्विंटल, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त दर 4060 रुपये, सर्वसाधारण दर 3975. नागपूर आवक आहे 864 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4026, सर्वसाधारण दर 4044. हिंगोली आवक आहे 1005 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4300, सर्वसाधारण दर 4050.